लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. सात मेला मतदान आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काही युवक आपल्याबरोबर आहेत, त्यांना विचार त्यांचं मत काय. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव ऋतुराज किसन राणे.
कुणाला असणार तुमचं मत?
माझं मत असणार आहे छत्रपती शाहू महाराजांना.
कारण काय?
कारण की शाहू महाराजांच्या विचारांचा जो वारस आहे, वैचारिक वारससुद्धा आणि गादीचे वारससुद्धा आत्ताचे छत्रपती शाहू महाराज आहेत, ते मूळचे वारसदार तेच आहेत, त्यामुळे त्यांनाच आपलं मत असणार.
युवकांसाठी तुमच्या काय अपेक्षा?
युवकांसाठी खासदारांचं काम काय असतं की आपल्या शहरामध्ये नवीन योजना आणायच्या असतात किंवा शैक्षणिक पातळीवर ज्या योजना राबवायच्या असतात ते खासदारांचं मूळ काम असतं. ते या मागच्या खासदारांना आपलं जमलंच नाही, म्हणून नवीन एक आश आशा अपेक्षा शाहू महाराजांकडं आहे आणि ते त्याची पूर्ण पूर्तता करतील याची खात्रीसुद्धा आहे. म्हणून माझं मत शाहू महाराजांना असणार.
युवकांचे आशास्थान आणि त्यांचं श्रद्धास्थान असलेले शाहू महाराज यांच्याबद्दल त्यांना आ- आस्था असल्यामुळं युवकांचं मत छत्रपती शाहू महाराजांना असणार असं यांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, news twenty four, Kolhapur.